अरे प्रेम तर सगळेच करतात, पण त्याच्यात फरक आहे. डोळे मिटून प्रेम करते ती मैत्रीण, डोळे मिटल्यासारखे करून प्रेम करते ती प्रेयसी, डोळे वटारून पण प्रेमच करते ती पत्नी, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई. पुढे लक्षात घ्या, डोळे मिटेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत. आणि तुम्ही भाग्यवान आहे भाऊ, आई आहे तुम्हाला. तुम्ही संध्याकाळी येताना चौघाचे चार प्रश्न असतात, तुमचे अनुभव आहे. बाप विचारतो कितना कमाया, मुलगा विचारतो कितना बचाया, मग बायको विचारती कितना लाया, शेवटी आई विचारती कुछ खाया. हे एकच पात्र आहे तुमच्या जेवणाची चौकशी करणार. इकडे आई उभी आहे निळोबा महाराज, इकडे पत्नी उभी आहे. पत्नीचंही प्रेमच आहे, पत्नीचंच प्रेम नाही, पतीचंही प्रेम आहे. हा दोन चाकावरचा संसार रूपी गाडा आहे. ज्याची पत्नी वारली त्याला विचारा, गाड्याचं चाक मोडून पडलं की वाड्याच्या पुढे गाडा धूळ खात पडतो जन्मभर, तशी अवस्था होत असते. कारण निसंकोचपणे सेवा करणारं पात्र म्हणजे पत्नी आहे, ती अर्धांगिनी आहे. बाकीच्यांच्या सेवेमध्ये मर्यादा येते. बहिणीचं प्रेम असू द्या, सुनाचं प्रेम असू द्या, आणि तुम्ही आजारी पडू द्या आणि सुनला म्हणा कंबर दुखते झेंडूबाम लावून द्या, तिलाही संकोच वाटतो, तुम्ही नाही सांगू शकत, बहीणसुद्धा नाही करू शकत. फक्त पत्नी आतून कडी लावल, साडीचा पदर खोल न मनसोक्त तुमची सेवा करल, ती अर्धांगिनी आहे, निसंकोचपणे सेवा. आणि म्हणून लेकरू जर आडवा आलं तर डॉक्टर अडचणीत येतात, घाई घाई पाटील इकडे या, पाटील इकडे या, पाटील दोनपैकी एक जगल लवकर सांगा. तेव्हा पाटील मनापासून सांगतो, डॉक्टर लेकरू मेलं तरी चालल, माझी मंडळी जगवा साहेब. हे सहज आहे, सहज आहे. एवढं प्रेम पतीचंही असतं. म्हणून भोज्येषु माता, जेव्हा जेवण देत असते पतीला तेव्हा पत्नी नाही, ती आईच आहे, आईच आहे. पण थोडासा फरक सांगतो, इकडे आई उभी आहे, इकडे पत्नी उभी आहे. तुम्ही पत्नीच्या, चौरे बाबा या, पत्नीच्या साडीच्या पदराला तोंड पुसा. हे घरी गेल्यावर करून पहा, मला फोन करा मग. बाबा या, दोनच्या मध्ये तुम्ही उभा आहे, चौरे बाबा इकडे बसा, इकडे पत्नी आहे, इकडे आई आहे. पत्नीच्या साडीच्या टोकाला तोंड पुसा तर पत्नी म्हणणार आहे माझी साडी खराब केली. आईच्या लुगड्याला तोंड पुसा, माय म्हणणार आहे बाळा लुगडं खराब होतं रे, तुझं तोंड खराब झालं. ही आई आहे. दारू पिणार पोर दारोडे पोर सतत तीन दिवस अजिबात घरी आलं नाही तर माय अख्ख्या संभाजीनगरमध्ये रडत फिरते, चौकशी करते, माझा लेक दिसला का, माझा राजा दिसला का, माझं बाळ दिसलं का? त्रास देणारं दारू पिणारं पोर दिसलं नाही तीन दिवस तर मायची ही अवस्था होते. हा ब्रह्मांडाचा मालक आहे. हं? थोडासा अजून एक विचार करा, ज्याचं नाम आंधळे बाबा मुखाला येण्यासाठी अनंत जन्माचं पुण्य पाहिजे. नुसतं नाम मुखाला येण्याकरता अनंत जन्मेचे सुकृत पदरी आणि त्याचे मुखी हरी पैठा होय. मग ज्याचं नाम मुखाला येण्याकरता अनंत जन्माचं पुण्य पाहिजे, तर तो पोटाला येण्याकरता किती जन्माचं पुण्य लागल? मी सांगितलं की ज्याचं नाव मुखाला येण्याकरता अनेक जन्माचं पुण्य पाहिजे, तर तो पोटाला येण्याकरता किती जन्माचं पुण्य लागेल. म्हणून नंदाने सुकृत केले अगणित, म्हणून भगवंत आल्यात इथे. उद्या जाणार आहे. उदास झालं गोकुळ. सकाळी निळोबाराय रथ सज्ज झाला. अक्रूरजीच्या हातात घोड्याचे बागदोर आहे. बलराम आणि कृष्ण दोन भाऊ रथात बसलेले आहे. वाऱ्यासारखी वार्ता गोकुळात पोहोचली. नंद पाटील तर रथाजवळ येऊन ढसढसा रडू लागले, हात जोडले. कन्हैया, मैंने आपको पहचाना नहीं था बेटा, तू दुनिया का बाप मेरा बेटा बन के आया था गोकुल में, अज्ञान के भांति पिता के नाते कभी ताड़न किया होगा लाला, तो पिता बेटे को आशीर्वाद देता है, लेकिन तुम्हारा पिता क्षमा मांगता है, कृष्ण मुझे क्षमा करो. यशोदेनं तर गळ्याला बिलगूनच रडणं सुरू केलं. ज्यांच्यावर प्रेम केलं ते गोकुळ जर एवढं दुःखी झालं तर त्याच्या मम्मीचं काय झालं असेल. मध्यरात्र होऊ दिली आणि आई कृष्ण झोपले होते त्या पलंगावर पायशाकडे येऊन बसली. माय आहे शेवटी, हं? माय. आंधळे बाबा डोळे मिटून पहुडलेला श्रीकृष्ण बाराव्या वर्षात पदार्पण, आता हा कायमचा सोडून सकाळी जाणार. काय झालं असेल त्या माऊलीचं? पायशाकडे बसली आणि देवाचे जे चरण होते ते असे वक्षस्थळाला लावले. दिवसभर वणवण केली होती, बिना चपलाचा फिरला होता, त्यामुळे पावलं गरम झाली होती.
आणि ते गरम पावलं छातीला लावली, घळघळ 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 धारा अश्रूच्या. का सगळ्या गावाच्या तक्रारी आल्या, म्हणून माझ्या लेकराला मी काठीनं घोंगडं दिलं आणि दिवसभर गाई मागं फिरवलं. रडायला लागले, ते अश्रू खाली पडू लागले. आणि मायचे अश्रू जेव्हा छातीवरच्या पावलावर पडले, ते गरम अश्रू पडल्यानं कृष्णजी जागे झाले. दृश्य पाहिलं तर आई छातीला माझी पावलं धरून बसली आणि रडतीये. का रडते आई? बाळा, तुझा तिळभर दोष नाही, माझंच दुर्दैव आहे. तू आता उद्या सकाळी आम्हाला सोडून जाणार आहे. रात्री रडते आई. परमेश्वराची असली तरी आई. आणि जेव्हा यशोदा गळ्याला बिलगली, चौरे बाबा रथात बसलेले कृष्ण रडू रडू म्हणाले, कृष्णा, स्वप्नात नव्हतं चिंतन केलं तू मला सोडशील म्हणून. कृष्णा, काय आई, एक दिवसची घटना आठवती बाबा. दोन रुपयाचा मातीचा माठ फोडला होता तू, मी पापिनीनं तुला अख्खा दिवस उखळाला बांधून ठेवला होता. तेवढं विसरून जा माझ्या राजा, आणि जिथे सुख मिळेल तिथे सुखानं राहा. आणि बघा, भाऊ भाऊ जन्मभर भांडू नका. थोडंसं चिंतन करा मुलांनी. मायबापाची काय अपेक्षा असते? मायबापाची एकच अपेक्षा असते, आमच्या मुलांनी गुण्या गोविंदानी राहावं. तुमचं भावाभावावरचं जीवापाड प्रेम असेल ना, तर ते प्रेम पाहून तुमचे म्हातारे मायबाप बिना औषधानं दहा वर्ष जास्त जगतील. हे मायबापाचं टॉनिक आहे, बंधूचं बंधूवरचं प्रेम. आणि दोन भावाची रोजची भांडणं पाहिली ना, तर सहा महिन्यातच मायबाप जगाचा निरोप घेतील. पुढे लक्षात घ्या. गरज काय आहे म्हातारपणामध्ये? अरे दोन चपात्यावर तर दोघाचं भागते. फक्त तुमच्या प्रेमाची आवश्यकता मायबापाला असते, दुसरं काही नाही. तुम्ही दिलेलं प्रेम. नाही तर गडगंज श्रीमंती आहे, सासूला भूक लागली ती म्हणती सोनेला काही खायला दे ग, तिनंही बदामचा शिरा केला आंधळे बाबा, चांदीच्या प्लेटमध्ये भरला आणि चांदीच्या प्लेटमध्ये बदामचा शिरा घेऊन आली, सासूच्या पुढे उभी राहून उभ्यानंच प्लेट आपटली. घे खाऊन, मरत होती का, गोड लागल का ते? याची गरज नाही. भाजी भाकरी द्या पण प्रेमानं. हं? म्हणून इथे सुद्धा यशोदा माई काय अपेक्षा आहे, देवाचे मायबाप असू द्या, तर एकच सांगू लागली, बाळांनो जन्मभर भाऊ भाऊ भांडू नका.
आणि देवानंही प्रतिज्ञा केली, दही भातही खाणार नाही आणि बैराम दादांना आम्ही दोघं भाऊ भांडणार नाही. ही रडारड चालू असताना सगळ्या गोकुळात वार्ता पोहोचली म्हणून.